Pratapgadachi Ladhai ही महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाची लढाई आहे. ही महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात रोमांचक घटना मानली जाते. शिवाजी महाराजांनी अफजलखानाच्या रूपाने आलेले स्वराज्यावरील संकट अफजलखानाचा वध करून तसेच त्याच्या सैन्याचा दणदणीत पराभव करून परतवून लावले. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याजवळील मावळ प्रांतात नियंत्रण मिळवले होते. त्यावेळेस हा भाग आदिलशाहीच्या अखत्यारीत येत होता, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने शिवाजीचा बंदोबस्त करणे आवश्यक होते. विजापूरच्या दरबारात शिवाजींचा बंदोबस्त करण्याची मोहीम अफजलखानाकडे देण्यात आली. अफजलखानाने यापूर्वी शिवाजींचे थोरले बंधू संभाजी यांची हत्या केली होती, तसेच आदिलशाही दरबारात त्याचे व शिवाजींचे वडील शहाजी यांचेही वैर होते. अफजलखान मोठा फौजफाटा घेऊन विजापूरहून जून एक हजार सहाशे एकोणसाठ मध्ये निघाला. वाटेत येताना तो देवळे पाडत व मूर्तीभंजन करत आला. शिवाजींनी खान येत आहे सुद्धा बातमी ऐकल्यावर आपला मुक्काम राजगडावरून घनदाट जंगलातील आणखी दुर्गम असलेल्या प्रतापगड येथे हलवला. अफजलखानाने तुळजापूरच्या भवानी मंदिराचा उद्ध्वंस केला व आपली नजर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरावर वळवली. खानाचा असा अंदाज होता की मंदिरे अशा प्रकारे उद्ध्वस्त केली तर शिवाजी चिडून उघड्यावर येऊन युद्ध करतील, परंतु शिवाजी महाराजांनी अजूनच बचावाचा पावित्रा घेतला. खानाने आपला मुक्काम वाई येथे टाकला. तो पूर्वी वाईचा सुभेदार असल्याने त्याला त्या भागाची चांगली माहिती होती. अफजलखानाच्या सैन्यात अनेक सरदारांचा समावेश होता. त्यातील काही प्रमुख सय्यद बंडा, फाजल खान, अंबर खान, याकूत खान, सिद्दी हिलाल, मुसाखान तसेच काही मराठे सरदार पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे इत्यादी जे आदिलशाहीत चाकरीला होते. त्याच्या फौजेत बारा हजारच्या घोडदळाचा समावेश होता, तसेच दहा हजार पायदळ तसेच दीड हजार बंदूकधारी सैनिक, पंच्याऐंशी हत्ती व एक हजार दोनशे उंटांचा समावेश होता. तसेच ऐंशी ते नव्वद तोफा होत्या. अफजलखानाने जंजियाच्या सिद्दीशी हातमिळवणी करून कोकणच्या बाजूनेही आपले पाश आवळले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले दूत पाठवून खानाला आपण घाबरलो असल्याचे दाखवले व आपल्याला खानाशी युद्ध करायचे नाही व समझोत्यास तयार आहोत हे कळवले. खानाने प्रथम वाईस बोलावणे धाडले, पण शिवाजी महाराजांनी नकार दिला. दोन्ही बाजूंकडून घातपाताची शक्यता होती, परंतु शिवाजी महाराजांनी आपण खूपच घाबरलो असल्याचे खानाला दाखवले व खान प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटायला तयार झाला.
भेटी दरम्यान दोन्ही पक्ष कोणतेही हत्यार वापरणार नाही असे ठरले. प्रत्येक पक्षाचे दहा अंगरक्षक असतील व त्यातील एकजण शामियान्याबाहेर थांबेल व इतर अंगरक्षक दूर राहतील असे ठरले. भेटीची वेळ नोव्हेंबर दहा इस एक हजार सहाशे एकोणसाठ रोजी ठरली. भेटीच्या दिवशी अफजलखान भेटीच्या वेळेआधीच शामियान्यात आला. शिवाजीने जाणूनबुजून अतिशय भव्य शामियाना बनवला होता. भेटी दरम्यान दोन्ही पक्ष कोणतेही हत्यार वापरणार नाही असे ठरले. प्रत्येक पक्षाचे दहा अंगरक्षक असतील व त्यातील एकजण शामियान्याबाहेर थांबेल व इतर अंगरक्षक दूर राहतील असे ठरले. भेटीची वेळ नोव्हेंबर दहा इस एक हजार सहाशे एकोणसाठ रोजी ठरली. भेटीच्या दिवशी अफजलखान भेटीच्या वेळेआधीच शामियान्यात आला. शिवाजीने जाणूनबुजून अतिशय भव्य शामियाना बनवला होता. परंतु चिलखत असल्याने शिवाजी महाराज बचावले. खानाने दगा केलेला पाहून शिवाजी महाराजांनी लपवलेली वाघनखे काढली व खानाच्या पोटात घुसवून त्याची आतडी बाहेर काढली. अनपेक्षित प्रतिवाराने भेदरलेल्या खानाने दगा दगा असा आक्रोश केला व इतर अंगरक्षकांना सावध केले. इतर अंगरक्षकांच्या तिथेच जुंपली. सय्यद बंडाने शिवाजी महाराजांवर वार केला, परंतु तो जीवा महालाने आपल्यावर घेतला व शिवाजी महाराजांचा रस्ता मोकळा केला. इकडे खान त्याच्या पालखीत स्वार झाला, परंतु संभाजी कावजीने प्रथम पालखी वाहणाया भोईंचे पाय तोडले व जखमी अफजलखानाला मारून त्याचे शिर धडापासून अलग केले. शिवाजी महाराजांनी हे शिर नंतर आपल्या मातोश्रींना भेटी दाखल पाठवले. शिवाजी महाराजांनी झपाट्याने किल्ल्यावर प्रयाण केले व तोफांनी आपल्या सैन्याला अफजलखानाच्या सैन्यावर आक्रमण करायचे आदेश दिले. मराठे सैनिकांच्या तुकड्या प्रतापगडाच्या जंगलात दबा धरून बसल्या होत्या. तोफा धडाडताच त्यांनी अफजलखानाच्या सैन्यावर झपाट्याने काही कळायच्या आत आक्रमण केले. कान्होजी जेधे याने आपल्या पायदळकडून बंदूकधाऱ्यांवर आक्रमण केले. या एका कमानीच्या हल्ल्यात मुसाखान जखमी झाला व पळून गेला. स्वतः बाजी सर्जेराव अन जावळीच्या खोयातील पिलाजी गोळे यांनी अफजल सैन्याला सळो की पळो केले. दुसऱ्या एका कमानीच्या हल्ल्यात मुसाखान जखमी झाला व पळून गेला. अफजलखानाच्या सैन्याची वाताहत झाली. नेताजी पालकर यांच्या नेतृत्वाखाली घोडदळाने अफजलखानाच्या वाईच्या तळावर अचानकपणे हल्ला चढवला व तेथेही त्यांची वाताहत केली.
आदिलशाही सेनेसाठी हा जबरदस्त पराभव होता. अफजलखानाचा वध ही संपूर्ण आदिलशाहीसाठी मोठी घटना होती. जवळपास पाच हजार सैनिक मारले गेले व तितकेच जखमी झाले. जवळपास तीन हजार सैनिक युद्धबंदी बनवण्यात आले. मराठ्यांचे पण त्यांच्या सैनिक क्षमतेच्या दृष्टीने थोडेफार नुकसान झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधी सैन्यातील बंदिवानांना योग्य तो मान दिला. जखमींची योग्य ती शुश्रूषा केली गेली. कोणत्याही बंदिवान स्त्री अथवा पुरुषांवर अत्याचार झाले नाही. ब्याच जणांना परत विजापूरला पाठवण्यात आले. पुढील पंधरा दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांनी सातारा, कोल्हापूर व कोकणात किल्ले काबीज करायचा धडाका लावला व त्यात त्यांना नेत्रदीपक यश मिळाले. कोल्हापूर जवळील पन्हाळा किल्ल्यापर्यंत त्यांनी मजल मारली. या घटनेनंतर शिवाजी महाराजांची एक कुशल नेता म्हणून ओळख प्राप्त झाली. अफजलखानासारख्या बलाढ्य सेनापतीचा पार धुव्वा उडवल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतभर लष्करी दरारा वाढला.